Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिश ग्रामरमधील अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक शिकणार आहोत आणि तो म्हणजे questiontags. आता क्वेश्चन टॅग म्हणजेच काय, तर एखाद्या विधानार्थी वाक्य असते आणि ते विधानार्थी वाक्य बोलल्यानंतर आपण लगेच एक छोटासा प्रश्न विचारतो. तर तो जो विचारला जातो संक्षिप्त प्रश्न, त्यालाच क्वेश्चन टॅग असे म्हणतात. आता उदाहरण सांगते मी तुम्हाला एक. उदाहरणार्थ आपण असं म्हणत असतो, आज खूप गरम होत आहे, हो ना? म्हणजेच आपण एक वाक्य बोललो, आज खूप गरम होत आहे, आणि लगेच आपण काय विचारलं, छोटा प्रश्न, हो ना? तर हा जो प्रश्न आहे त्यालाच क्वेश्चन टॅग असे म्हणतात. तर इंग्रजीमध्ये अशा प्रकारे क्वेश्चन टॅगचा प्रश्न हा परीक्षेमध्ये नेहमी विचारला जातो. आणि मग हा प्रश्न, क्वेश्चन टॅगचा जो प्रश्न आहे, मग तो कसा सोडवायचा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, आपण क्वेश्चन टॅग शिकायच्या आधी त्याचे काही नियम आहेत. क्वेश्चन टॅग जोडताना काही नियम आहेत, तर त्याआधी आपण बघूया. तर बघा, होकारार्थी वाक्य असेल तर क्वेश्चन टॅग हा नकारार्थी होतो. म्हणजेच दिलेले वाक्य हे जर होकारार्थी असले तर तो जो प्रश्न नंतरचा विचारला जातो तो कसा असतो, तो नकारार्थी, क्वेश्चन टॅग हा नकारार्थी होतो. आणि जर नकारार्थी वाक्य असेल तर क्वेश्चन टॅग हा होकारार्थी होतो. म्हणजेच दिलेले वाक्य जर नकारार्थी दिलेले असेल, नकारार्थी म्हणजेच काय, तर त्यामध्ये नॉट असेल, नो, नेवर अशा प्रकारे असलं म्हणजे आपण काय म्हणतो की ते वाक्य नकारार्थी आहे. मग नकारार्थी वाक्य असलं तर क्वेश्चन टॅग हा होकारार्थी होतो. म्हणजेच नंतर येणारा जो आपण संक्षिप्त प्रश्न विचारतो तो होकारार्थी करायचा असतो. नंतर आता हा टॅग तयार करताना काय करायचं, तर बघा, प्रथम दिलेले वाक्य जसेच्या तसे लिहितात. म्हणजे जे काही वाक्य दिलेले असेल ते पूर्ण तसे तसे लिहायचे. त्यानंतर काय करायचं, तर त्यानंतर स्वल्पविराम देतात, स्वल्पविराम द्यायचा. नंतर आता वाक्यामध्ये दिलेले सहाय्यकारी क्रियापद स्वल्पविरामानंतर लिहितात. म्हणजेच दिलेले जे वाक्य असेल इंग्लिश वाक्य, तर त्या वाक्यामधलं सहाय्यकारी क्रियापद हे लिहायचं. आणि जर वाक्यात सहाय्यकारी क्रियापद नसेल, दिलेले नसेल, तर मग काय करायचं, नियमानुसार साध्या वर्तमान काळात डू किंवा डज आणि साध्या भूतकाळात डीडचा वापर करतात. म्हणजेच काय, तर सहाय्यकारी क्रियापद म्हणजेच कोणते तुम्हाला माहिती आहे, am, is, are, was, were, have, has, जे काही सहाय्यकारी क्रियापद असतात यापैकी कोणतंही सहाय्यकारी क्रियापद तिथे नाही आहे, पण मुख्य क्रियापद असते. मग त्यावरून आपल्याला ओळखता येते की तो वर्तमान काळ जर असला तर तेव्हा आपण डू किंवा डज वापरायचं, आणि जर भूतकाळ असला, साधा भूतकाळ, तर तेव्हा आपण काय वापरायचं, डीडचा वापर करायचा. अशा प्रकारे.
त्यानंतर वाक्याचा कर्ता पुरुषवाचक सर्वनामाच्या रूपात लिहितात. म्हणजेच कर्ता म्हणजेच काय ते सब्जेक्ट. वाक्याचा जो कर्ता असेल तर तो पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे ही, शी, इट या प्रकारे तो लिहिला जातो. आणि सर्वात महत्त्वाचा नियम सर्वात शेवटी काय तर शेवटी प्रश्नचिन्ह देतात. हे प्रश्नचिन्ह देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपण क्वेश्चन टॅग बनवत असतो, हे लक्षात ठेवायचं. शेवटी क्वेश्चन मार्क द्यायला, प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. आता हे आपण जे नियम पाहिले, आता त्यानुसारच आता मी इथे खाली काही एक्झाम्पल्स घेतलेली आहेत, त्याचे आपण आता क्वेश्चन टॅग बनवणार आहोत. बघा आता फर्स्ट एक्झाम्पल इथे बघूया आपण. He is a good boy. बघा आता मी काय सांगितलं आहे की दिलेले जे वाक्य आहे ते तसं तसं आधी लिहायचं. म्हणजेच आपण काय करणार आहोत इथे, इथे he is a good boy हे असंच असं लिहायचं. त्याच्यानंतर काय करायचं, इथे स्वल्पविराम द्यायचा, कॉमा, त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, कॉमा म्हणतात, अशा प्रकारे द्यायचा. त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद त्या वाक्यातलं बघायचं. इथे कोणतं आहे सहाय्यकारी क्रियापद? Is. Is हे सहाय्यकारी क्रियापद आहे. त्यानंतर आता हे वाक्य कसं आहे, वाक्य होकारार्थी आहे, कारण इथे नॉट वगैरे नाही आलेलं आहे, होकारार्थी वाक्य आहे. मग याचा क्वेश्चन टॅग आपण कसा बनवणार, नकारार्थी बनवणार. म्हणजे बघा सहाय्यकारी क्रियापद आहे इज, त्याचा नकारार्थी काय होते, is not. त्याचा आपण काय घेणार आहोत, संक्षिप्त रूप घेणार आहोत, isn't, ISNT, isn't. त्यानंतर काय घ्यायचं, तो जो कर्ता असेल तो घ्यायचा, इजंट ही. बघा अशा प्रकारे मग हा क्वेश्चन टॅग इथे तयार झालेला आहे. He is a good boy, isn't he. हे आता तुमच्या लक्षात आलेलंच असेल, आपण वरती नियम पाहिले त्याप्रमाणे. आता नेक्स्ट बघा, Children are playing cricket. आता आधी बघून घ्यायचं हे सुद्धा वाक्य कसं आहे, होकारार्थीच वाक्य आहे, कारण इथे not, never, no असं आलेलं नाही आहे. त्यानंतर आता काय करणार आहे आपण की हे वाक्य जसं जसं आपण इथे लिहिणार आहोत, Children are playing cricket. त्यानंतर काय द्यायचं असते, इथे कॉमा द्यायचा असतो, स्वल्पविराम म्हणतात त्याला, स्वल्पविराम द्यायचा. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे या वाक्यामध्ये, आर. मग आता आर, त्याचं आर not करायचं, कारण हे होकारार्थी वाक्य आहे, त्याचा टॅग हा नकारार्थी येतो, क्वेश्चन टॅग, म्हणून आर नॉटचं संक्षिप्त रूप काय येणार आहे, आरंट.
आरंट. आणि बघा, आता इथे दिलेलं आहे चिल्ड्रन. बघा, आता इथे वाक्याचा जो कर्ता आहे तो आपल्याला चिल्ड्रन दिलेला आहे सब्जेक्ट. आता चिल्ड्रनऐवजी आपण ते सर्वनामाच्या रूपात लिहू, म्हणजेच चिल्ड्रन म्हणजे अनेक मुलं. मग त्यासाठी आपण काय वापरतो? दे. आरंट दे आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. आरंट दे. हे लक्षात आलेलं असेल तुमच्या की कर्ता जो आहे तो चिल्ड्रन आहे, अनेक वचनी आहे, ते मुलं, म्हणून आपण इथे काय वापरलेलं आहे? दे. आरंट दे, अशा प्रकारे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, I am right. हे सुद्धा होकारार्थीच वाक्य आहे. आता हे वाक्य आपण काय करणार आहोत? सेम खाली लिहून घ्यायचं, I am right, त्यानंतर स्वल्पविराम द्यायचा. आता बघा, हे वाक्य होकारार्थी आहे. सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे इथे? एम. आता एम याचं आपल्याला नकारार्थी क्वेश्चन टॅग बनवायचा आहे, एम not. मग याचं एमंट असं नाही होत, हे हा महत्त्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. याचं काय होणार आहे? आरंट. एम नॉटचं काय होते? आरंट, नकारार्थी. आरंट I कर्ता घ्यायचा आणि शेवटी आरंट I आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं, अशा प्रकारे. आता याच ठिकाणी हे वाक्य जर नकारार्थी असेल, समजा I am not right, तर आता नकारार्थी असल्यामुळे इथे टॅग कोणता येणार आहे? होकारार्थी. मग I am not right, मग आता इथे एम आय असं येणार आहे, हे लक्षात ठेवायचं, एम आय. पण इथे एम not होतं म्हणून त्याचं इथे काय झालेलं आहे? आरंट. एम नॉटचं संक्षिप्त रूप आरंट येते, हे लक्षात ठेवायचं. इथेच बरेच विद्यार्थी ही चुकत असतात, एम not असं लिहितात, पण हे लक्षात ठेवायचं की एम नॉट याचं संक्षिप्त रूप आरंट असं घेतात. आता नेक्स्ट बघा, Ramesh saw a snake. आता हे वाक्यसुद्धा कसं आहे? होकारार्थी वाक्य आहे, कारण इथे not, no काहीच आलेले नाही. होकारार्थी तुम्हाला ओळखता येते. आता हे वाक्य आपण असं आधी लिहून घेणार आहोत, Ramesh saw a snake. आता द्यायचं आहे स्वल्पविराम. आता बघा, इथे सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला दिसते आहे का? नाही. सहाय्यकारी क्रियापद am, is, are, was, were, have, has, will, shall काहीच नाही. इथे कोणतंच सहाय्यकारी क्रियापद नाही आहे, पण इथे मुख्य क्रियापद दिलेले आहे सॉ. मग आता हे क्रियापद कोणत्या काळातलं आहे? बघा, सॉ, सी हे वर्तमान काळात असते आणि हे सॉ म्हणजे हे भूतकाळातलं क्रियापद आहे, V2 form आहे भूतकाळातलं. मग आता मी काय सांगितलेलं आहे इथे नियम बघताना आपण काय पाहिलं की जर साधा भूतकाळ असला तर क्वेश्चन टॅग तयार करताना आपण कशाचा उपयोग करतो? डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं असते. आणि आता हा होकारार्थी वाक्य आहे, मग आता याचा टॅग आपण कसं बनवणार आहोत?
Did not म्हणजेच नकारार्थी काय येणार आहे? डिडंट. बघा, हे लक्षात घ्या, इथे भूतकाळी क्रियापद आहे म्हणून आपण डीड वापरलं. हे होकारार्थी वाक्य आहे, मग त्याचा टॅग आपण नकारार्थी घेतला म्हणजेच डिडंट. आणि आता बघा, इथे रमेश हे नाव आलेलं आहे, मग आपण इथे तसं नाही लिहायचं, तर याऐवजी आपण सर्वनाम वापरायचं. आता रमेश म्हणजे मुलगा आहे म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? ही. हे लक्षात ठेवायचं, नामाऐवजी इथे आपण सर्वनाम वापरायचं, डिडंट ही. अशा प्रकारे हा क्वेश्चन टॅग तयार होणार आहे. आता नेक्स्ट बघा, Seema sings very well. बघा, आता हे वाक्य परत आपण लिहून घेऊया. Seema sings very well. नंतर काय द्यायचं आहे? स्वल्पविराम द्यायचा आहे. आणि आता या वाक्यात सुद्धा इथे सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही आहे, होकारार्थी वाक्य आहे आणि इथे सहाय्यकारी क्रियापद आलेलं नाही आहे. मग क्रियापद कोणतं आहे इथे? सिंग्स. आता सिंग्स हे प्लुरल आहे म्हणून आणि वर्तमान काळातलं आहे, त्यामुळे आता आपण इथे कशाचा वापर करणार आहोत? डज या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करणार आहोत. म्हणून आता हे डजचा वापर करणार आहोत. हे होकारार्थी वाक्य असल्यामुळे आता क्वेश्चन टॅग हा नकारार्थी येणार आहे, म्हणजेच डज not असं येणार आहे. पण त्याचं संक्षिप्त रूप पण डझंट लिहिणार आहोत, डझंट. आणि आता इथे कर्ता, इथे काय आहे? सीमा म्हणजेच मुलगी आहे सीमा. त्याऐवजी आपण इथे काय घेणार आहोत? सर्वनामाचा उपयोग करणार आहोत. म्हणजेच सीमाऐवजी आपण इथे काय लिहिणार आहोत? शी. आणि शेवटी देणार आहोत question mark. Seema sings very well, doesn't she? अशा प्रकारे मग हा क्वेश्चन टॅग इथे तयार झालेला आहे. आता वर जी आपण जी सेंटेन्सेस पाहिली, वाक्य पाहिली, ती सर्व होकारार्थी वाक्य होती आणि त्याचा क्वेश्चन टॅग आपण नकारार्थी केला. कसा केला ते तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आता इथे नेक्स्ट बघा, हे जे पुढचं वाक्य आहे ते मी नकारार्थी घेतलेलं आहे. He is not a good boy. बघा, आता वरती जे घेतलेलं होतं होकारार्थी वाक्य तेच मी इथे नकारार्थी घेतलेलं आहे, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. तर आधी तर काय करायचं, हे वाक्य जसं आहे जसं लिहून ठेवायचं. He is not a good boy. नंतर काय करायचं आहे? कॉमा म्हणजे स्वल्पविराम द्यायचा आहे. आणि नकारार्थी वाक्य आहे त्याच्यामुळे क्वेश्चन टॅग कसा येणार आहे? त्या होकारार्थी येणार आहे. मग सहाय्यकारी क्रियापद काय आहे? Is, is not. मग त्याचा क्वेश्चन टॅग काय तर आपण होकारार्थी घेणार आहोत, is he.
हे कर्ता घ्यायचा इथे. Is he म्हणजेच नकारार्थी वाक्य आहे, त्याचा क्वेश्चन टॅग हा कसा आलेला आहे? होकारार्थी आलेला आहे. Is he, he is not a good boy, is he, अशा प्रकारे याचा क्वेश्चन टॅग हा तयार झालेला आहे. आता इथे एक महत्त्वपूर्ण मी टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जेव्हा एखाद्या वाक्याची सुरुवात एनी वन, एव्हरी वन किंवा सम वन किंवा एव्हरीबडी, एनीबडी किंवा समबडी असं वाक्यामध्ये जर कर्ता असेल तर अशा वेळेस मग तुम्ही इथे काय वापरणार, तर ते आता आपण बघणार आहोत. बघा, आता इथे anyone has done it. आता हे वाक्य तर आपण असंच असं लिहून घेणारच आहोत. Anyone has done it. नंतर काय द्यायचा असतो? स्वल्पविराम द्यायचा असतो. आता इथे जेव्हाही any one, every one, some one किंवा एव्हरीबडी, एनीबडी, समबडी अशा प्रकारचा कर्ता जर आलेला असेल तर त्यावेळेला आपण इथे क्वेश्चन टॅग तयार करताना काय वापरायचं असते? दे वापरायचं असते. दे हे प्रोनाऊन, सर्वनाम वापरायचं असते. आता मग तुम्ही म्हणाल की इथे सहाय्यकारी क्रिया, आता हे होकारार्थी वाक्य आहे, त्यामुळे हे आपण नंतर घेणार आहोत. हे होकारार्थी वाक्य आहे, त्याच्यामुळे याचा क्वेश्चन टॅग कसा नकारार्थी येणार आहे. आता तुम्ही म्हणाल हॅजचं मग काय येणार आहे? हॅझंट. आणि हॅझंट आणि एनी वनच्या ऐवजी मी इथे काय सांगितलेलं आहे तुम्हाला? सर्वनाम वापरायला दे वापरायला सांगितलं आहे. मग आता आपण दे नंतर हॅज वापरतो का? नाही. बघा आता हॅझंट, हॅझंट दे, दे नंतर आपण हॅज वापरत नाही. दे नंतर आपण काय वापरतो? सहाय्यकारी क्रियापद हॅव वापरतो. म्हणून इथे काय येणार आहे? हॅवंट दे. बघा, हे लक्षात घ्यायचं आहे. इथे हॅज आहे आणि आपल्याला इथं नकारार्थी टॅग तयार करायचा आहे, क्वेश्चन टॅग म्हणजे हॅज नॉटचं हॅझंट. पण एनी वन ऐवजी आपण इथे सर्वनाम म्हणून दे वापरणार आहोत. मग दे नंतर हॅज येत नाही, हॅव येते. म्हणून आपण इथे क्वेश्चन टॅग तयार करताना काय घेतलेलं आहे? हॅवंट दे. अशा प्रकारे तुम्ही क्वेश्चन टॅग तयार करू शकता. बघा, anyone has done it, haven't they. आता जे पुढचं सेंटेन्स आहे ते सुद्धा अशाच प्रकारचं आहे. Everyone was ready. सर्वात आधी तर आपण इथे हे सेंटेन्स लिहून घेणार आहोत. Everyone was ready. नंतर काय द्यायचं असते? स्वल्पविराम, म्हणजेच त्याला इंग्रजीत कॉमा असं म्हणतात. आता मी इथे सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा एव्हरी वन असते तेव्हा आपल्याला दे वापरायचं असते. आणि आता हे जे वाक्य आहे ते होकारार्थी आहे, मग याचा क्वेश्चन टॅग हा नकारार्थी येणार आहे. पण दे वापरल्यानंतर आता तुम्ही म्हणाल वाजंट दे असा येईल याचं क्वेश्चन टॅग. पण आपण दे नंतर वाज वापरतो का? नाही वापरत. दे नंतर आपण काय वापरतो? वेअर वापरतो. म्हणून याचा क्वेश्चन टॅग कसा येणार आहे? वेअरंट दे अशा प्रकारे येणार आहे. हे लक्षात ठेवायचं. Everyone was ready, weren't they, कारण दे नंतर आपण वेअर वापरतो, वाज वापरत नाही. म्हणून इथे सहाय्यकारी क्रियापद जरी वाज आलेलं असलं तरी आपण इथे क्वेश्चन टॅग बनवताना काय घेणार आहोत? सहाय्यकारी क्रियापद वेअर आणि त्याचं संक्षिप्त रूप वेअरंट दे. तर या ठिकाणी बहुतेक विद्यार्थी ही चुका करत असतात. त्यामुळे अशा प्रकारचे क्वेश्चन टॅग तयार करताना मी सांगितलेले आहे की हे सहा शब्द जे आहेत ते लक्षात ठेवायचे. कोणकोणते? एव्हरीबडी, एनीबडी, समबडी किंवा एव्हरीवन, एनी वन किंवा समवन. हे जेव्हा कर्ता म्हणून आलेले असतात तेव्हा क्वेश्चन टॅग तयार करताना सर्वनाम दे हे वापरायचं असते. आणि दे नंतर हे लक्षात ठेवायचं की दे नंतर आता इथे आपण हॅज वापरत नाही, हॅव वापरतो. म्हणून क्वेश्चन टॅग तयार करताना आपण इथे हॅवंट घेतलेला आहे. आणि दे नंतर परत वाज वापरत नाही, वेअर वापरतो. म्हणून आपण क्वेश्चन टॅग तयार करताना वेअरंट दे असं तयार केलेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन टॅगचा हा प्रश्न प्रश्नपत्रिकेत आठवी, नववी किंवा दहावीच्या विद्यार्थ्यांना नेहमी विचारला जातो, एक प्रश्न असा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर क्वेश्चन टॅग तयार केला आणि हे जे नियम आहेत मी जे सांगितले वरती ते जर लक्षात ठेवले तर तुमचा हा प्रश्न कधीच चुकणार नाही. आणि या टॉपिकवरती जर तुम्हाला काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.